नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. काही वर्षापूर्वी पाकिस्तानमध्ये गेलेले चंदू चव्हाण हे आर्मीचे अ, शिपाई असताना त्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला. गेल्या अनेक वर्षापासून ते अ, मागणी करतायत, पण त्यांची मागणी पूर्ण होत नाही. त्या संदर्भात आज त्यांनी धुळे जिल्हा अ, कल- अ, न्याय धुळे जिल्हा या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले. आपण म- जाणून घ्या. सर, काय सांगणार? अ, तुमच्या अनेक दिवसापासून तुम्ही मागणी करतायत, काय विषय काय?
विषय असा आहे सर, आम्ही देशभक्तीला जातो आणि आम्हाला देशामध्ये आतंकवादी बनवलं जातं. म्हणजे भारताचा सैनिक जो असतो तो पूर्ण गाव त्याच्या मागे पाठीमागे राहतं, पूर्ण देश त्याच्या मागे राहतं की जेव्हा सैन्यामध्ये जातो, जेव्हा त्याला सैन्यामधून काढलं जातं, पूर्ण गाव त्याचं शोषण करतं आणि पूर्ण देश त्याचं शोषण करतो, कारण की तो थप्पा लागतो की याला सैन्यामधून काढलंय. त्यानंतर तो सैन्यामधून काढल्यानंतर तो देशात नोकरी करू शकत नाही, राज्यात नोकरी करू शकत नाही. स्थानिक कंपनीमध्ये जरी गेला तिथं एक व्हेरिफिकेशन जातं मिलिटरीकडून, आम्ही सैन्यामधून काढलंय, मग आम्ही आतंकवादी व्हायला जातो का? हा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित आहे. आज माझ्यावर बारा लाखाचं कर्ज आहे. माझा पंधरा महिन्याचं बाळ मोठं झाल्यावर मला विचारेल, तू पाकिस्तानात का गेला होता? तर मी त्याला हे सांगेल की आम्ही नवाज शरीफ सोबत चाय प्यायला गेलो होतो. जसे प्रधानमंत्री चाय प्यायला गेले, फोटो काढता, आम्ही तर तिथं चाय प्यायला गेलो नव्हतो. आणि जर सर्जिकल स्ट्राईकच्या नावाने एवढी बडबड होते तर मी युद्धबंदी कस काय झालो? पीओडब्ल्यू पॉट ऑर्डर कस काय झाली माझी? सर्जिकल स्ट्राईकच्या नावाने मोठी राजनीती होते, मग सांगून द्यावं सर्जिकल स्ट्राईक कस काय झाली. म्हणून मी न्याय यात्रा घेतलेली आहे. जर मी पाकिस्तानमध्ये शहीद झालो असतो तर मला हे दिवस आले नसते की कटोरा घेऊन भीक मागावं लागते. सात वर्षानंतर मला काढलं जातंय. सात वर्षा पहिले पाकिस्तान आलो तेव्हाच का नाही काढलं मला सरकारने, आज का काढलं? म्हणून जेव्हा मी रक्षामंत्री महोदयाला भेटायला जातो ते महाराज सुद्धा बोलायला तयार नाही. प्रधानमंत्री जेव्हा भेटायला जातो मला नजरबंदी रातोरात बनावं लागतं. नंतर मी जेव्हा आपल्या अं, आझाद मैदानाला उपोषणाला जातो, आम्ही तीन तीन चार चार जवान त्यांना सुद्धा घरी वापस पाठवलं जातं. एवढं शोषण एका आतंकवादीचं बी होऊ शकत नाही. आतंकवादी येतात, त्यांना आत्मसमर्पण केल्यावर सत्कार केला जातो. माझ्याजवळ एक जी आर आहे.
सर सर विषय असा आहे, आता तुमची काय मागणी आहे किंवा तुम्ही आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आले तर काय सांगणार का?
माझी मागणी त्यांना आहे, भारतीय जवान देशात नोकरी का करू शकत नाही हा सर्वात मोठा प्रश्न. जर आम्ही नोकरी करू शकत नाही मग पाकिस्तानाहून येणाऱ्या आतंकवाद्यांना नोकऱ्या का, बांगलादेशहून येणाऱ्या लोकांना नोकऱ्या का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. आणि ज्याप्रमाणे आर्टिकल आर्टिकल आपल्याला काय सांगतो, आर्टिकल सोळा प्रमाणे मी भारतामध्ये कुठेही काम करू शकतो, आम्हाला काम करायचा अधिकार आहे संविधानिक मार्गाने, पण आम्हाला कंपनीमध्ये सुद्धा घेतलं जात नाही या मिलिटरीच्या एका गोष्टीमुळे. जसं आर्टिकल सोळा आहे हा सांगतो की तुम्ही कुठेही काम करू शकतात, आणि आर्टिकल ट्वेंटी वन सांगतो की राज्य सरकारने तुम्हाला तुमचं सार्वभौम सर्व तुम्हाला जे मान सन्मान त्या आधाराने तुम्हाला राज्य सरकारने एक सर्व्हिसमॅन मध्ये एक स्पेशल पोस्ट म्हणून त्यांना नोकरी देण्यात यावी, हा आर्टिकल टू ट्वेंटी वन सांगतो. पण आम्ही जेव्हा आझाद मैदानाला उपोषणाला बसलो, तिथं I S अधिकारी आले आणि ते पुण्याहून त्यांची टीम आली होती, माझ्यासोबत मीटिंग होते. ते म्हणतात की तुम्हाला टर्मिनेट, डिसमिस फ्रॉम सर्व्हिस, अकरा वर्ष, दहा वर्ष, पाच वर्ष जे बी सेवामधून त्यांना मुक्त केले त्यांना देशात नोकरीचाच अधिकार नाही, त्यांनी मला असं सांगितलं. मग आम्ही सांगतो की आम्ही आतंकवादी व्हायला जातो का, हा प्रश्न सरकार जवळ आहे.
तर काय सांगणार अ, ताई, काय सांगणार? आपल्या मिस्टरांना अनेक दिवसापासून या खेटवा लागतंय, तुमचे काय सांगणार, काय प्रतिक्रिया असेल?
माझी एकच विनंती आहे आपल्या मुख्यमंत्री साहेबांना आणि प्रधानमंत्री साहेबांना, जो आमच्यावर अन्याय झालेला आहे, जो आम्हाला कलंक लागलेला आहे, आपल्या देशातील कोणत्या सैनिकावर सैनिकाचं शोषण व्हायला नको आणि याची काळजी आपले पर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी आणि आपले गृह गृहमंत्री साहेबांनी घ्यावी. आज आमच्यावर बारा लाखाचं कर्ज, माझं पंधरा महिन्याचं बाळ आहे, त्यांनी आम्हाला उदरनिर्वाहासाठी राज्य सरकार कुठे कुठेतरी नोकरी द्यावी ही विनंती करते.
तुम्ही बघू शकतात, आज चंदू भाऊ चव्हाण यांनी अ, जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय. येणाऱ्या सव्वीस जानेवारी या दिवशी देखील ते तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याच्या मागणी असेल, मुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल यांनी तात्काळ त्यांचे या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या असे देखील त्यांच्या कुटुंबावर आज उपासमारीची वेळ आली आहे आणि लवकरात लवकर शासनाने या गोष्टीकडे दखल घेऊन त्यांची मागणी पूर्ण करावी. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, सजानी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.